सर्वांना जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यांना, त्यांच्या विचारांना प्रथम त्रिवार वंदन. ज्या संस्थेच्या माध्यमातून आपण सर्व बौद्ध झालो अशी तमाम बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा, या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष आणि मुंबईच्या चैत्यस्तूपाचे शिल्पकार कालवश भैयासाहेब आंबेडकर यांच्यासुद्धा धर्मकार्याला त्रिवार वंदन. या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुनबाई महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्यासुद्धा कार्याला त्रिवार वंदन. या संस्थेचे trustee chairman doctor Harish Rawalia साहेब, संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांच्यासुद्धा कार्याला त्रिवार वंदन. आज आपण सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचे अष्टपैलू व्यक्तिमत्व या विषयाला धरून मार्गदर्शन करणार आहे. त्या आजच्या या वर्षवास प्रवचन मालिकेच्या निमित्ताने या वर्षवासाच्या पवित्र काळामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने केंद्राने हा जो विषय दिला की सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांचं कार्य समाजापर्यंत पोहोचवावं, हा एकमेव उद्देश ठेवून हा विषय आपण आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपण प्रवचनामध्ये घेत आहोत. तेव्हा सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर हा फार महत्त्वाचा विषय असा आहे की आंबेडकरी चळवळीमध्ये एक असं नेतृत्व की ज्या नेतृत्वाला या समाजाने पाहिजे तसा न्याय दिला नाही. एक एक असा हिरो, एक असा नेता की तो कुठंतरी ज्या पद्धतीनं या समाजाने त्यांना त्यांच्या कार्याला न्याय द्यायला हवा होता तसा दिला नाही. त्यामुळे भैयासाहेब आंबेडकर कुठंतरी समाजापासून लोकांना त्यांचे कार्य माहीतच नाही आहे आणि हे कार्य माहीत करण्याकरता संस्थेनं या विषयाला आपण न्याय देण्याकरता भैयासाहेबांच्या विषय समाजासमोर मांडत आहे. भैयासाहेब आंबेडकर आपल्याला माहीत आहे की बाबासाहेब आंबेडकरांचे सुपुत्र, हा इतिहास समाजाला सांगण्याकरता की बाबासाहेबांनी आपल्याला खूप काही दिलं. आपण सर्वजण म्हणतो की बाबासाहेबांनी आम्हाला या साठ कोटी जनतेला आज जे काही आहे आम्ही ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळे आहोत. म्हणून बाबासाहेबांचा परिवाराचा इतिहास आपल्याला माहीत हवा असायला हवा. बाबासाहेबाला आपल्याला माहिती आहे की बाबासाहेबाला किती मुलं होते. आज जर आपण समाजातील लोकांना जर विचारलं की बाबासाहेबाला किती मुलं होते तर माझ्या मते खूप लोक त्याचं उत्तर देऊ शकत नाही.
की बाबासाहेबांचं मग आम्ही जर समजा घराघरामध्ये बाबासाहेबाला इतकं मोठं आम्ही मानतो, बाबासाहेबाचा फोटो लावतो, मग बाबासाहेबांचा परिवाराचा इतिहास आम्हाला का माहीत नाही, आम्हाला का दूर ठेवलं? याचं जर समजा आपण कारण घेतलं तर सत्य बाहेर येईल. मग बाबासाहेबांना सर्वात मोठा मुलगा यशवंत उर्फ भैयासाहेब आंबेडकर, दुसरा मुलगा गंगाधर, रमेश, इंदू आणि राजरत्न असे बाबासाहेबाला पाच मुलं होते. त्यापैकी हा जो मोठा मुलगा आहे यशवंत नावाचा, हा एकच मुलगा जिवंत राहिला आणि बाकी चारही मुलं बाबासाहेबांचे मरण पावले. भैयासाहेबांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे बारा म्हणजे बारा बारा बारा. तर भैयासाहेबांचा जन्म मुंबई येथे आंबेडकर परिवारामध्ये जेव्हा जन्म झाला तेव्हा बाबासाहेब पदवीधर म्हणजे बी एची परीक्षा पास झाली. या अस्पृश्य समाजातील पहिला पदवीधर बाबासाहेब, या अस्पृश्य समाजातील पहिला मॅट्रिक पास होणारा भीमराव म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. म्हणजे त्यावेळेस रामजी बाबा जिवंत होते आणि रामजी बाबा बाबासाहेबांच्या शिक्षणाकरता सतत झटत होते आणि शिक्षण देत असताना की माझा मुलगा भीमरावने खूप शिक्षण घ्यावं, खूप मोठं व्हावं आणि या समाजाचा उद्धार करावा, या एकमेव संकल्प घेऊन रामजी बाबा रात्रंदिवस भीमासाठी, भीमरावसाठी काम करत होते. म्हणजे एकोणीसशे बाराला रामजी बाबा रामजी बाबांनीच्या घरात हे जे बाळ जन्माला आलं त्या बाळाचं नाव रामजी बाबांनी ठेवलं, म्हणजे बाबासाहेबांच्या वडिलांनी ठेवलं आणि ते नाव यशवंत असं ठेवलं. म्हणजे खूप पुस्तकामध्ये, काही पुस्तकामध्ये अशा पद्धतीनं या बाबासाहेबांच्या मुलाचा उल्लेख झाला आहे की बाबासाहेबांच्या मुलाचं यशवंत नाव हे महात्मा फुले यांच्या मुलाच्या नाव यशवंत होतं, म्हणून त्यांनी आपल्या मुलाचं नाव यशवंत ठेवलं. परंतु माझा मुलगा भीमराव हा यशावर यश संपादन करत आहे, बी एची परीक्षा पास झाला आहे, म्हणून माझा भीमराव यशावर यश संपादन करत आहे, म्हणून त्या मुलाचं नाव यशवंत असं हे रामजी बाबांनी ठेवलं. मग हा जो मुलगा आहे, हा मुलगा शाळा शिकत असताना जेव्हा दहावीची परीक्षा देतो, दहावीच्या परीक्षेला पर्यंत जातो, सोबतच बाबासाहेबांचे मोठे बंधू आनंदराव यांचा मुलगा सुद्धा मुकुंदराव, हे दोन्ही सारख्याच वयाचे आणि एकत्रित शिक्षण घेत होते. जेव्हा दहावीच्या परीक्षेला परीक्षा देण्याकरता जातात त्यावेळेस यशवंत आणि मुकुंद भरणे दोघे जण दहावीची परीक्षा पास होतात, नाही नापास होतात. एक वेळ नापास होतात, दोन वेळ नापास होतात, तीन वेळ नापास होतात. म्हणजे एका जगातील विद्वानाचा मुलगा हा दहावीची परीक्षा नापास होतो, वारंवार नापास होतो, असं का होतं? म्हणजे भैयासाहेबाचं जर समजा त्याच्या समोरचं जर कार्य पाहिलं तर भैयासाहेब केवढे एवढे काही निर्बुद्ध नव्हते की जे दहावीची परीक्षा पास होऊ शकले नाही. परंतु परंतु आपण जर खरं जर समजा आपण त्याचा आढावा जर घेतला तर तो जो कालावधी होता तो कालावधी महाडचा सत्याग्रह, काळाराम मंदिराचा सत्याग्रह, महात्मा गांधींचं उपोषण, म्हणजे हा जो कालावधी होता हा कालावधी म्हणजे बाबासाहेबांचा सत्याग्रहाचा कालावधी होता. म्हणजे या देशात एक आंबेडकर या देशातील सनातन्यांना, या देशातील संस्कृतीच्या लोकांना, विरोध करणाऱ्या लोकांना सडो की पडो करून सोडत होते. म्हणजे एक आंबेडकर या देशाला भारी पडत होता. अशामध्ये पुन्हा दोन आंबेडकर वर येत होते, परीक्षा देत होते, दहावीची परीक्षा देत होते. आणि या देशामध्ये म्हणजे एका आंबेडकराला जर समजा हे पेलावलं नाही तर पुन्हा हे दोन आंबेडकर येत आहे, उदयाला येत आहे. आणि हे उदयाला येऊ नये म्हणून तिच्या संस्कृतीने त्यांना दहावी पास होऊ दिलं गेलं नाही. म्हणजे भैयासाहेबाला एक विद्वानाचा मुलगा दहावी पास होऊ शकला नाही, हा एक त्यांच्या नावाला लागलेला माथी लागलेला कलंक म्हणून जिवंत जीवन जगावं लागलं. परंतु तसं नव्हतं. भैयासाहेबाच्या नंतरचं जे कार्य आहे खूप मोठं आहे. मग भैयासाहेबाचं लग्न आपल्याला माहिती आहे की भैयासाहेबाचं लग्न एकोणीस एप्रिल एकोणीसशे त्रेपन्नमध्ये, म्हणजे बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिली एकोणीसशे छप्पनला आणि भैयासाहेबाचं लग्न लागलं एकोणीस एप्रिल एकोणीसशे त्रेपन्नला. तेव्हा शंकरानंद शास्त्री यांनी बौद्ध पद्धतीने ते लग्न लावलं. म्हणजे सांगायचा उद्देश म्हणजे बौद्ध बौद्ध धर्माकडे बाबासाहेबांचा तसेच बाबासाहेबांच्या परिवाराचा संपूर्ण कल त्यावेळेस होता. तर भैयासाहेबाचं लग्न एकोणीस एप्रिलला बौद्ध पद्धती एकोणीसशे त्रेपन्नला बौद्ध पद्धतीने लागलं. मग मग भैयासाहेब भैयासाहेबाचं कार्य मग आपल्याला समाजाला सांगावं लागेल, भैयासाहेबांनी काय काय काम केलं. हा तर भैयासाहेबांनी भैयासाहेबाचं काम सांगत असताना भैयासाहेबांनी जे पत्रकार म्हणून जसं प्रबुद्ध भारत आपल्याला त्या काळात या समाजाला शिक्षित करण्याकरता, समाजापर्यंत कोणत्याही बातम्या देण्याकरता बाबासाहेबांनी पेपर जे काढला की प्रबुद्ध भारत हा जो काढला, हे काम करण्याचं काम भैयासाहेबांनी एकोणीसशे चौरेपासून चौवेचाळीसपासून सुरू केलं होतं.
जनता पेपर आणि प्रबुद्ध भारत याची संपूर्ण जबाबदारी भैयासाहेबांनी आपल्या आपल्या याच्यावर घेतली. आणि आपल्याला माहिती आहे की प्रबुद्ध भारतमध्ये लेख मांडत असताना त्या काळात आपल्याला जसं की कोणताही लेख वेळेवर पेपर देणं, वेळेवर त्या पेपरची माहिती तयार करणं आणि लोकांपर्यंत पोहोचवणं ही काही साधी गोष्ट नाही. तर हे सर्व महत्त्वाचं काम म्हणजे पत्रकारिता म्हणून भैयासाहेबाचं जे काम आहे ते फार महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर बाबासाहेबांनी भैयासाहेबांनी पुन्हा एक मोलाचं जे महत्त्वाचं काम केलं म्हणजे रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य. बाबासाहेब गेल्यानंतर बाबासाहेबांचा जो पक्ष होता रिपब्लिकन पक्ष, हा गटागटामध्ये विभागला गेला आणि गटागटामध्ये विभागला गेल्यानंतर समाजाचं गटागटामध्ये विभाजन विभाजन झालं. म्हणजे हे बाबासाहेबाला कुठं भैयासाहेबाला कुठंतरी वाटत होतं की माझा समाज एकत्रित आला पाहिजे, म्हणून भैयासाहेबांनी स्वतः पुढाकार घेऊन जे रिपब्लिकन पक्षाचे जे ऐक्य केलं ते एकोणीसशे अठ्ठावन्नला पहिलं ऐक्य केलं. त्यानंतर एकोणीसशे त्रेसष्टला आणि शेवटचं एकोणीसशे चौऱ्याहत्तरला बाबा भैयासाहेब एकोणीसशे सत्याहत्तरला आपल्यातून निघून गेले. हे जे चौऱ्याहत्तरचं जे ऐक्य आहे हे शेवटचे ऐक्य होतं आणि त्याच्यानंतर भैयासाहेबाच्या परी तब्येतीने काही साथ दिली नाही. आपल्याला माहीत आहे की बाबासाहेबांचा पक्ष या समाजातील काही तथाकथित लोकांनी आपापल्या नावाने सुरू केला. आपल्याला माहीत आहे गवई गट, खोब्रागडे गट, जे काही असे अलग अलग जे गट आहेत, तर अशा पद्धतीने बाबासाहेबांच्या पक्षाचं आपापल्या नावामध्ये वाटून घेतला आणि या रिपब्लिकन पक्षाच्या नावाने यांनी आपल्या दुकानदाऱ्या सुरू केल्या. रिपब्लिकन पक्षाच्या नावाने यांनी इतर सत्तेतील पक्षासोबत युती केली आणि राजकारणातील जे मलाई खाण्याचं काम या इतर नेत्यांनी केलं. याला एकमेव अपवाद भैयासाहेब होते. भैयासाहेबांना वाटलं असतं की मी एखादी राजकीय पक्ष काढू आणि त्याचा फायदा घेता येईल आला असता, परंतु भैयासाहेबांनी तसं केलं नाही. भैयासाहेबांनी आपल्या नावाचा पक्ष काढला नाही. भैयासाहेबांनी बाबासाहेबांच्या ज्या संघटना होत्या त्याच संघटना मोठं काम करण्या मोठं करण्याचं काम केलं. मग मग भैयासाहेबांनी महत्त्वाचं काम कोणतं केलं? तर भैयासाहेबांनी सर्वात महत्त्वाचं जर काम केलं असेल तर बाबासाहेबांनी दीक्षा दिल्यानंतर बाबासाहेबांनी म्हटलं होतं की मी भारत बौद्धमय करेन. मग भारत बौद्धमय करीन तर हे महत्त्वाचं जे वाक्य आहे या वाक्याला धरून बाबा भैयासाहेबांनी धम्मदीक्षेचे कार्यक्रम, बाबासाहेब तर एकोणीसशे छप्पनला दीक्षा दिल्यानंतर अवघ्या काही महिन्यात निघून गेले. मग हे जे उर्वरित जे काम आहे खऱ्या अर्थाने कोणी केलं असेल फक्त एकमेव भैयासाहेबांनी केलं. भैयासाहेबांनी धम्मदीक्षेचे का कार्यक्रम गावागावात खेड्यापाड्यात जाऊन, म्हणजे महाराष्ट्रातील खेड्यापाड्यात जाऊन तसेच भारतातील कोणाकोणात जाऊन सुद्धा धम्मदीक्षेचे कार्यक्रम घेतले. त्यानंतर एक हायकोर्टाने निर्णय दिला की मेश्राम विरुद्ध शंभरकर अशी ही एक कोर्टात केस चालली आणि या केसमध्ये हायकोर्टाचा निर्णय असा आला की बाबासाहेबाला धम्मदीक्षा देण्याचा अधिकार नाही आहे.
म्हणजे हा कोर्टाचा निर्णयानंतर सगळे समाजातील लोक थांबून गेले आणि आता कसं करायचं, परंतु आवळे बाबूंनी या विरुद्ध सुप्रीम कोर्टात जाऊन ही केस लढली आणि या कोर्टाचा रिझल्ट पुन्हा आपल्या आपल्याकडे वळवून आणला. परंतु हा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये सुद्धा भैयासाहेब शांत न बसता त्यांनी सतत धम्मदीक्षेचे कार्यक्रम चालू ठेवले. मग यामध्ये जागतिक स्तरावर बौद्धांचं प्रतिनिधित्व सुद्धा भैयासाहेबांनी केलं. म्हणजे पहा, भैयासाहेबाला जे काही लोक जे म्हणणारे लोक होते की भैयासाहेब अडाणी आहेत, भैयासाहेब कमी शिकलेले आहेत, असे म्हणणारे लोक यांनी भैयासाहेबांचं जर समजा कार्य पाहिलं तर भैयासाहेब म्हणजे कुठंच कमी नव्हते. जागतिक स्तरावर बौद्ध बौद्धांचं प्रतिनिधित्व म्हणजे श्रीलंका, थायलंड, ब्रह्मदेश, सारनाथ आणि दिल्ली इथे झालेल्या जागतिक बौद्ध धर्माच्या परिषदेमध्ये भैयासाहेबांनी बौद्धांच्या प्रतिनिधी म्हणून मान्य केली. मग बाबा तर यानंतर पुन्हा भैयासाहेबांचं एक फार महत्त्वाचं काम असं म्हणजे भैयासाहेबांचं बाबासाहेबांचे स्मारक. बाबासाहेब आपल्यातून निघून गेल्यानंतर बाबासाहेबांचे स्मारके बांधणे हे फार महत्त्वाचं काम असं होतं. त्याच्यामध्ये बौद्ध जन पंचायत समिती मुंबई यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा सभागृह म्हणजे एकोणीसशे अठ्ठावन्नला दोन महिन्यात भैयासाहेबांनी पूर्ण केलं आणि राज्यपालाच्या हस्ते त्याचं उद्घाटन केलं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे बासष्ट कफ परेड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बाबा भैयासाहेबांनी स्वतः जवळचे दहा हजार रुपये दिले आणि या पुतळ्याचं सुद्धा काम भैयासाहेबांनी केलं. आणि सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे चैत्यभूमी. आता ही जी चैत्यभूमी आहे, बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर दिल्लीमध्ये सुद्धा बाबासाहेबांच्या अंत्यसंस्कारासाठी जागा देण्यात आली नाही. मग बाबासाहेबांचं पार्थिव जेव्हा मुंबईला आणलं, राजगृहात ठेवलं, राजगृहात ठेवल्यानंतर महानगरपालिकेच्या वतीने ती जी चैत्यभूमी आहे, जी आता समुद्राच्या काठावर जी आपण चैत्यभूमी दादरची आहे, त्या ठिकाणी भैया बाबासाहेबांचा अंतिम संस्कार झाला. आणि अंत्यसंस्कार झाल्यानंतर ती जी जागा आहे, भैयासाहेबांनी महानगरपालिकेला, मुंबई महानगरपालिकेला मागणी केली की मला चाळीस बाय चाळीसची जागा बाबासाहेबांच्या स्मारकाकरता देण्यात यावी. या बाबा भैयासाहेबांच्या मागणीला महानगरपालिकेने नकार दिला. फक्त आठ फूट बाय आठ फूट ही जागा मंजूर केली. परंतु भैयासाहेबांनी हा लढा चालू ठेवून चाळीस बाय चाळीसपेक्षा एकही इंच जागा कमी घेणार नाही अशा पद्धतीनं भैयासाहेबांच्या लढ्यामुळे ही जागा चाळीस बाय चाळीसची महानगरपालिकेने मंजूर केली आणि आजचं हे जे चैत्यभूमी आहे, जे स्मारक आहे, हे चाळीस फूट बाय चाळीस फूट जागेवर बनलेलं आहे. आता जागा तर मिळाली, मग हे स्मारक कसं तयार करायचं याकरता विचार करण्यात आला. मग हे विचार करण्याकरता जेव्हा त्यावेळचे जे मुंबईचे जे काही नेते होते, रिपब्लिकन पक्षाचे नेते होते, समाजाचे नेते होते, यांनी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एक बँकेत खातं उघडलं आणि या खात्यामध्ये बाबासाहेबांच्या स्मारकाकरता पैसे जमा करण्याचं ठरलं. लोक बँकेच्या समोर सकाळी अकरा वाजेपासून लाईन लावायची आणि पैसा जमा करायचे. एक समिती नेमण्यात आली आणि या समितीच्या अंतर्गत त्या बँकेमध्ये खातं उघडण्यात आलं. मग काही दिवस हा प्रकार सुरू राहिला, बँकेत पैसे जमा झाले, परंतु इथच्या त्या राजकीय नेत्यामध्ये त्यावेळेस तिथं वाद निर्माण झाला आणि तो जो पैसा आहे तो पैसा तिथच्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये अजूनही पडीक आहे. मग आता पैसे कसं करायचं, स्मारक कसं उभं करायचं? भैयासाहेबांनी याकरता मग एक बाबासाहेबांचं जे जन्मगाव आहे महू, महू ते चैत्यभूमी मुंबई अशी भीमज्योत काढली, पैदल भीमज्योत काढली. आणि त्या पैदल भीमज्योतमध्ये जेव्हा भैयासाहेबांनी ही जी भीमज्योत काढली त्या त्यावेळेस गावागावातून ही जी भीमज्योत निघाली, आपल्या नागपूर वर्धा मार्ग ही मुंबईला भीमज्योत गेली. त्यावेळेस समाजातील लोकांनी गावागावातून भीमज्योत जात असताना आपल्या श्रमाचा एक रुपया, आठ आणे, चार आणे असे पैसे त्या चैत्यभूमीसाठी दान दिले. म्हणजे त्यावेळेस जेव्हा असे पाहिल्या जात होता तर नुसता खुर्दाच जमा होत होता, चार आणे, आठ आणे, एक रुपया, म्हणजे एक एक रुपया समाजाकडून जमा करून ही चैत्यभूमी बांधण्यात आली. म्हणजे समाजाच्या समाजाच्या मेहनतीचा पैसा आणि भैयासाहेबाच्या कृतीचा म्हणजे भैयासाहेबांच्या कार्याचा पैसा, यावर ही जी आजची ही जी चैत्यभूमी आहे म्हणजे भैयासाहेबांच्या कृतीचं आणि बाबासाहेबांच्या स्मृतीचं हे चैत्यभूमी साक्ष देते. भैयासाहेबांच्या कार्याचे हे साक्ष देते चैत्यभूमी. अजूनही आपण आज आज जेव्हा आपण मुंबईला जातो, सहा डिसेंबरच्या वेळेस वंदन करायला जातो, ही जी चैत्यभूमी अजूनही त्या भैयासाहेबांच्या कार्याची साक्ष देणार आहे. त्यानंतर बाबा भैयासाहेब हे लोकशाहीचे पुरस्कर्ते होते. म्हणजे बाबासाहेबांचा मुलगा म्हणून माझ्याकडे पाहू नका, मी एक सर्वसाधारण आपल्यासारखाच कार्यकर्ता आहे, म्हणून आपण सर्वांनी मला बाबासाहेबांचा पुत्र म्हणून एक वेगळं असं न ठरवता मी बा मी सुद्धा आपल्यासारखा कार्यकर्ता आहे, आपण माझ्याकडे कार्यकर्ता म्हणून पाहावं. आणि जेव्हा भैयासाहेबांना भारतीय बौद्ध महासभेचं अध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आलं, आपल्याला माहीत आहे की ही जी भारतीय बौद्ध महासभा आहे, ही जी the Buddhist Society of India या संस्थेचं घटना ही अध्यक्षीय प्रणालीची आहे. बाबा बाबासाहेबांनी एकाच वेळी दोन घटना लिहिल्या. बा या देशाला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा या देशाची घटना लिहिण्याचं काम बाबासाहेबाकडे आलं आणि त्याच वेळेस एकाच वेळेस म्हणजे एकोणीसशे चौपन्नला ही जी संस्था स्थापन करण्यात आली, तर त्याच वेळेस बाबासाहेबांनी ही जी संस्था आहे, दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, या संस्थेचं बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार संपूर्ण भारतामध्ये या संस्थेच्या माध्यमातून व्हावा म्हणून ही संस्था बाबासाहेबांनी स्वतः स्थापन केली आणि या संस्थेचे स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष आहेत.